तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे सर. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and Teju.
Nitesh and Teju.
भरपूर दिवस झालं, म्हणजे सात आठ दिवस झालं आम्ही आजारी होतो आणि त्या कारण आम्हाला काही व्हिडिओ बनवता नाही आली आणि जास्त पोस्ट झालीच नाही. जास्त करून तेजूच्या नाही झाल्या, माझ्या एक दोन झाल्या असतील इन्स्टावर किंवा यूट्यूब शॉर्टवर, पण ब्लॉग काय बनवायला मला भेटला नव्हता. तर आज एक आमचा दिवस आला आहे, म्हणजे कसा तरी ना आम्ही चाललो ना आज कुठं चाललो ना तेजू?
चला दाखवतो कुठे चाललो ते, आपण लाईव्ह दाखवूया.
तुम्हाला थंबनेलमध्ये समजेलच. आणि भरपूर दिवसानंतर आपल्या उरणमध्ये ट्रेन चालू झाली आणि ट्रेन चालू झाल्यापासून आम्हाला जावायला नाही भेटलं तिथं व्हिडिओ काढायला, पण आवरा भारी वाटते ना का उरणमध्ये ट्रेन चालू झाली तर. तर आम्ही पण चाललो आणि ट्रेनचा प्रवास घेत आहोत. अं, कुठपर्यंत जायचं तेजू?
बघूया सीवूड पर्यंत वगैरे.
सीवूड किंवा जुईनगरपर्यंत जाऊया. तर निघूया आपण आता उरण स्टेशनला. तुम्हाला डायरेक्ट एक्सप्लोअर करतोय अख्खा उरण स्टेशन वगैरे कसं काय आहे ते, तिथनं आपण जाऊया. तुम्हाला स्टेशन पण दाखवते किती आहेत जुईनगरपर्यंत. चला तर तुम्ही कनेक्ट राहा, लास्ट लास्टपर्यंत व्हिडिओ बघा अशीच, आणि लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा आणि प्रेम द्या. हा बघा, हा मस्त की पहिलाच स्टेशन उरण उरण उरण. चला तर आपण जाऊया आता आतमध्ये, बघूया कुठं तिकीट वगैरे काढतात काय ते सगळं बघूया. गाड्या बिड्या भरपूर लागल्या, जाऊया आतमध्ये. इथं भरपूर गाड्या लागल्या, असं वाटलं नव्हतं इथं एवढ्या गाड्या लागतील ना त्याच्या.
हा, एवढे लोक वेटिंग वर होती बघा.
भरपूर म्हणजे भरपूर. उरण उरण मधलं म्हणजे भरपूर लोक एवढे वेटिंग वर होते का सांगूच शकत नाही. तुम्हाला दाखवते बाईक तरी बघा, बाबा भलाय. मी तर पहिल्यांदा बघलं असेल, जुईनगरला पण नसेल एवढ्या गाड्या.
बाकी रिक्षा बिक्षाला येत असेल ते वेगळंच.
वेगळं आहे बघा, या उड्या इथं गाड्या आहेत.
एवढी लोक.
पार्किंगला पण भरपूर जागा आहे, त्या साईडला फोर व्हीलर पण लावू शकता.
हा,
इथं बाईक
मस्त स्पेस केलाय, जाम भारी स्पेस केलाय बा.
आणि आहे तिकीट घर समोर.
चला बघूया.
बघूया आता गाडी तर लागलेली आहे तिथं, तर कितीची ट्रेन आहे काय आहे ते आपण जाऊया आणि बघूया. तिकीट वगैरे काढूया आपण, किती तिकीट आहे काय ते तुम्हाला दाखवतोय मी. तर निघूया तिकीट घराजवळ, जुईनगर काढ.
जुईनगर रिटर्न,
हा रिटर्न
जुईनगर रिटर्न रिटर्न दोन दोन दहा रुपये सुट्टे. फोन कॅश आहे हो.
नाही, ऑनलाईन पण काढू शकतो आपण तिकीट.
नाही आहे तुला, मी काढू जा मोबाईल पटकन.
नाही अरे बापरे, तुम्ही हुशार आहे हा.
आणि केल्यावर ना पे झाला का लगेच तिकीट बघ खालशी.
झालं बे,
मग येईल का तिकीट?
आलं.
आला. हे बघा किती रुपये तिकीट आहे? साठ रुपये दोघांचं.
साठ रुपये रिटर्न, पंधरा रुपये जायचे, पंधरा रुपये यायचे.
म्हणजे किती झाला दोघांचं? पंधरा रुपये जावाचं, पंधरा रुपये यावाचं, म्हणजे दोघांचं आमचं टोटल साठ रुपये झालं. तर जाऊया, बघूया आतमध्ये ट्रेन थांबली का नाही. किती भुयारी मार्ग प्रवेश. तुला माहिती आहे इथं पाणीच असलेला,
हा हा इथं घातलेला का?
इथं पॅकर असा पाणीच असलेला गेल्या वर्षी अख्खा असा भरलेला आणि पोरा पावाला द्या या. या वर्षी काय होतं काय माहिती नाही, जर झाला तर पावाला येऊ आपण.
नेरूळ पाचच्या बसली आहे.
बघा ट्रेन लागलेलीच आहे, ते साईड लावू लागली ना.
किती प्लॅटफॉर्म वर आपण बघितलाच नाही आपला.
असं काय नसतं ते, काय तुला काय बाहेर नाही जायचं आहे, उरणला जायचं आहे. दोन ट्रेन लागल्या. हे काय
बेलापूर साडेसातशे बेलापूर डायरेक्ट
आता वाजलं किती?
पाच साडेपाच.
सहा. नेरूळला जाऊ, मग नेरूळ सीवूड सीवूडला जाऊ ना रिटर्न येऊ म्हटलंस. आता पाच मिनिटातच आपली ट्रेन चालू होणार आहे, सफर चालू होणार आहे. तुम्हाला जे काही स्टेशन आहेत लागणार आहेत जी नेरूळपर्यंत ते तुम्हाला मी दाखवतोय. आपल्या एका साईडला म्हणजे गावाची नावं आहेत आणि एका साईडला स्टेशनची नावं आहेत. काय स्टेशनला गावांची नावं नाही पडली आहेत, बरोबर ना तेजू?
हा,
तर तुम्हाला दाखवत आहे आणि बघा तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत, व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा.
आपला एक ब्लॉगर भाऊ भेटलेला आपल्याला. हा आपला एक ब्लॉगर आहे, त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांना पण सपोर्ट करा.
चालू झाली तेजू, भावा नंबर. चलो बाय.
उरण चौका. एवढी खुशी होत आहे ना, सिरियसली जाम खुश होत.
जा बरं वाटतंय. समोर आता कुठला स्टेशन येईल त्याचे?
बोकडवीरा, द्रोणागिरी.
द्रोणागिरी या साईडला आहे आणि बोकरडा या साईडला आहे. <laughs> आता यांचा पलाटांचा भाव लय वाढतील. हा
हा आमचा उरण आहे हा, उरण.
उरणमध्ये बहुतेक सात आठ तरी स्टेशन असतील ना?
आमचं घर दिसतंय का बघू बोकडवीरा. इथनं बघ किती जवळ आहे आमचं घर.
कुठे आहे
इथं. इथनं ना लय जवळ आहे.
यो बोक? हा बोकरविडा आहे,
मोबाईल पडला असता का?
नीट ठेव. हा बोकरविडा आहे आणि हा द्रोणागिरी. ऍक्च्युली स्टेशनला नाव द्रोणागिरीच आहे, बोकरडा पडला नाही. पण इथं जावाचं सध्या बोकरड्याला तुम्हाला जाशील आणि या साईडला जावाचं सध्या द्रोणागिरीला.
इथं आहे आमचं घर.
इथं सनमचं घर हे बाई एम एस बी हीच आहे ना एम एस बी.
हा, आमचं घर इथं लय जवळ आहे. एक नंबर वाटते यार. असं वाटते रोज यावं फिरायला इथं.
टाइमपास येऊ शकता ना, सांगताय काय?
पंधरा रुपयाचं आहे ना.
एक एक राऊंड साठी यावाचा असा कंटाळा आला ना तर एक राऊंड साठी यावाचा असा, म्हणजे जास्त ना काय माहिती का नाही, अं, आपला नवघरशी उरण यावाचा, उरणशी नवघर.
कंटाळा आला तर पाच रुपयात काम पच्चीस.
हा
हे आहे ना आमच्या गावात पहिले पहिल्यापासून होता ना रेल्वे ट्रॅक, पहिल्यापासून एकदम. कारण की स्टेशन होता ना, अं, जो अं, देऊळ आहे तो, तिथं स्टेशन होता ना ते पहिल्यापासून. आमच्या गावात लोक काय करायचे माहिती का, ही कडी आहे ना कडी, अख्खी बाटल्या बाटल्या भरून घेऊन जायचं.
घराला बांधकामाला
हा, कणाला पण पुढे टाकायला पाठी टाकायला. पहिले कसं त्या सगळं नवघर आहे, नवघर नवघर स्टेशन.
नवघर इथं आला आणि स्टेशन इथं पागोट साईडला.
बारकी बोरा ट्रेन मगासाठी येतात.
आपल्याला येऊ जवळ पडेल ना.
आता हा याला काय नाव दिलं बघूया.
नावाशेवा ते तर भारी झालं हो.
या स्टेशनला नाव दिलं आहे न्हावा शेवा.
आपल्या गावात कसं घर आहे आपला भारी आहे.
हा बघ कसला आहे, जंक्शन सारखं आहे, जंक्शन सारखं.
खर्च केला का तू? इथं गर्दी आहे पण नावाशेवा स्टेशन.
हा इथं असलच गर्दी, इथं गर्दी वाढल आता. सेचे लोक वगैरे इथनच जातील ना. इथं न्हावा शेवा आहे आणि हाच आहे तो नवघर आणि या साईडला आहे तो जसखार, आपला गाव. इथनं दोन मिनिटावर, दोन नाही पाच मिनिटावर जसखार येईल आणि इथं दोन मिनिटावर नवघर येईल. पेट्रोलची ट्रेन लागली इथं ही. इथं सगळ्या तेलाच्याच ट्रेन लागतात जास्त करून.
आतमध्ये वागायला
रांजणपाडा,
लगेच रांजण पडायला आला.
रांजणपाडा पण मस्त स्टेशन.
रांजण
इथं पण भरपूर पब्लिक आहे रे, वाटलं नव्हता. कारण की बरोबर इथं बेस बीच साईडला कामाला जातात ना, या साईडला कंपन्या आहेत. रांजणपाडा कुठे आहे तुझी माहिती तुला? स्टेशन इथं आहे. आता आपण जाता वेळी आपली उज उजवीकडं डावीकडं डावीकडं हा इथं रांजणपाडा आणि इथं धुतुम या साईडला, या साईडला धुतुम आणि या साईडला रांजणपाडा. इथून पाच मिनिटात धुतुमला.
याच्या नाही वरडती. पहिला अगला स्टेशन रांजणपाडा ना.
अजून झाली नाही ती सिस्टम. मलाच घेणार आहेत कामाला ते बोलासाठी.
बोला रे पाहिजे होता रे. अगला स्टेशन नवघर, अगला स्टेशन नावाशेवा,
पुढील स्टेशन नावाचे
पुढील station Nhava Sheva, next station Nhava Sheva, next station Chaskar. पहिल्यांदा बघा सर मी या शपथ <laughs> जवळशी असं पहिल्यांदा बघतोय.
नाही काय
आता पुढचा कांचा स्टेशन आहे इथं
आता नाही माहिती.
मला नाही माहिती, जास्त स्टेशनच नाही वाटतं इथं. तेजू समोरशी बघ. ए
फास्ट आहे ती, आपली स्लो आहे.
हा
हा? गव्हाणला आलं वाटतं ना?
काय समज नाही काय आलोय ते माहितीच नाही.
काय गव्हाण
काय गावात जास्त आहे.
तो जास्तही असतो गव्हाणचे पण लगेच गावांचे
हे बघ, एक इथं कुठलं तरी स्टेशन आलाय,
हे कोणतं स्टेशन, याला नाव नाही काय नाही.
याला काय नावच नाही आहे.
नावच नाही.
कुठं आहे नाव? जास्त आहे म्हणत असेल याला, काहीतरी वेगळंच नाव असेल मग. यो जास्त आहे सर. अगोदरचं एक स्टेशन आहे तो झालाच नाही, जास्त साईडचा अजून रेडीच नाही झाला, तर त्याला नाव पण नाही पडलं अजून. बहुतेक मला वाटतं एक दोन महिने लागतील त्याला.
कुठलं स्टेशन आहे काय माहिती, अजून बनल मग परत नावासाठी भांडणं होती. खूप आहे
लय लय मोठी प्रोसेस असते त्याला.
स्टेशन आलं का?
हा स्टेशन कधीच बनलेला आहे, लय अगोदर बनलेला स्टेशन आहे. कोपर असेल नाही तर खारकोपर.
खारकोपर.
काय होतं खारकोपरला गर्दी लय, इथं गर्दी वाढल.
होय, बसून घे, बसायला जागा असेल तर, नाही तर राहू उभे. इथं भरपूर गर्दी आहे.
नंतर तर करते.
तुम्हाला बरं म्हणजे एकदम भारी वाटत असेल ना, ले जवळ जवळच्या जवळ.
हा, जवळ जवळ.
हा, आम्हाला पण आता उरणपर्यंत झाली ना चालू.
हा, आता बरोबर चांगलं होईल, मस्त नाही ते.
एक नंबर झाला उलट. पहिले लय तपले की गाडी पकड, ती गाडी पकड.
नंतर सी एस टी होईल काय?
श्रेष्ठ तर बोललात, बघू आता होतंय की नाही.
म्हणजे बेलापूर तर ठीक आहे, नंतर करतील.
मग केला तर उलट चांगलंच आहे.
लोक इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मध्ये तिथं.
ती झालं तर अजून चांगलं बरं होईल.
हा.
हो,
आता उरणपर्यंत झालं म्हणजे अजून गर्दी म्हणजे चांगली सोयीस्कर म्हणजे चांगलं आहे.
हा.
सगळा सोयीस्कर म्हणजे.
नंतर एअरपोर्टचं काम नाही केलंय ना ते, त्याच्यामुळे ते स्टेशन चालू नाही झालं, ते काम हे केलं.
तुम्ही कुठे राहता?
मी गव्हाण इथलंच आहे, गव्हाण,
गावांला? गावांचा हो तुम्ही?
शुद्ध गव्हाण.
असं आहे का? मग तुम्हा तुम्हाला भारी वाटत असेल म्हणजे लवकर काय आवाज असला का मुंबई मुंबईला.
हे खारकोपर दिलंय ना आता. खरं म्हणजे खारकोपर नाव दिलं याला होतं काय.
ते आता नाव आहे आमच्या ते आहे ना, एकाला नावा शेवा आहे ना, तर नवघर गावान आहे, तर त्याला नावा शेवा दिलाय.
हा, ते वेगळं नाव आहे. नावाशिवाय दिलं नवघराचं.
नवघर गावाचा.
हा
आता बोकर्ड्याचा द्रोणागिरी दिलाय.
हो
हा बा,
काय आता सरकारच्या पुढे काही नाही ना.
नाही ते बरोबर आहे. म्हणजे चांगलं झालं आता लोकांना पण लोकांना चांगलं झालं ते कसं.
हा, उलट हा चांगला गेला लोकांसाठी.
हा,
आणि त्याच्यात अं, बेरोजगारी पण म्हणजे झाली.
अरे टुरिस्ट चांगलं बरं.
हा, रिक्षावाल्यांची बोला.
आता एअरपोर्ट बी झालं का आता आता पुढचं
हा, रिक्षावाल्याला पण धंदा भेटला, सगळ्यांना धंदा भेटला.
इकोवाल्यांचा मारा.
पण हे काय फ्लॅट, फ्लॅटचा डबल भाव झाला असतील.
हा प्लॉटचं. हा,
हा बामण डोंगर आहे ना त्या आलेला स्टेशन.
सगळी यांची जास्त आगरी लोकांची,
हा.
कोळींची कमी. मच्छीमार आहे ना कोळींची. हे भाऊ
स्टेशन भरलेलंच असतं रे, आपल्याला वाटतं कोण नाही आहे राजधानी येत.
हे सगळा उलवा बिलवा सगळा इथेच येते ना.
पहिला अशी पावन तासातच सुटायची ना, काही थांबत नाही.
आता टाइमिंग लवकर होत असेल ना.
आता ना, आता थांबणार नाही. आता डायरेक्ट उरणला थांबणार. हा,
पब्लिक किती आहे इथं.
टीसी आलं.
आता एअरपोर्ट झालं तर आता काय नाही.
काय बाहेर टुकतस नुसती.
यो यो स्टेशन आहे ना, यो तरघर, यो अजून बाकी होवाचा.
कसं ते म्हणजे पहिले ट्रेन मध्ये बसत होतो कसं आपले बनायची फिलिंग नाही यायची, तर तो बसायचं सीट. आता असं वाटतं आपलं आहे बाई.
आता कोण बोलेल का? यो रेती बंद ना यो. इथं पहिले रेती करायचा, आता बंद झाला.
गाडी गाड्या
काय सरकारचा नियम नवीन नवीन. समोर बेला
पोहोचलो वुड्सला अर्धा तास परफेक्ट.
थांबव रे, थांबव. टा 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 टा. हा भेटल भेटल. हल्ली सगळं आरव गेलं रे हे नावा. आम्ही आता नेरूळ स्टेशनवर पोहोचलो आणि आपण अं, उरणची किती वाजता निघलेलो?
सहा चा पाच चाळीसची पकडलेली.
पाच चाळीसची पकडलेली आम्ही, सहा बावीस झाले ना, सहा बावीस म्हणजे चाळीस मिनिटं लागलं टोटल ना आपल्याला नेरूळला पोचायला.
हा.
चाळीस मिनिटांनी पोहोचलो, नाही तर पहिले इको कर, ही गाडी कर, ती गाडी कर. आता डायरेक्ट उरणची चाळीस मिनिटां नेरूळला पोचताव. जुईनगरला पकडा, तेवढंच टाइम लागत असेल. पोहोचलो, आता जाऊया आपण. अं, इथनं आम्ही चाललो होतो आता जुईनगरला.
ट्रेन येत आहे पनवेल साईडची, अजून पोहोचली नाही तर जाम गर्दी आहे, भरलेली असेल ट्रेन. ही आहे दुसरी ट्रेन, ही बेलापूर नाव आहे बाजू. आम्ही नेरूळ वशी डायरेक्ट जुईनगरला आलो आणि जाताव काहीतरी खाताव, भूक लागली. काय खावायचं तेजू?
बघूया काय भेटतंय.
जाऊया बघू. मला आहे ना जो अंडा पाव खायचा आहे.
अंडा पाव पाहिजे.
बाई, हा बाई, इथे यावं अंडा पाव खावा लागेल,
जा मग घ्या घरी किती आणलेला आहे अंडा पाव.
पण एक खाताय ना
हा का का
इथं खाऊया.
ऑमलेट पाव आहे वाटते.
मस्त भेटतंय का आमलेट पाव, मस्त होता खरंच. तिथं जुईनगरला आलात ना तर त्या मित्राकडे जाऊन आमलेट पाव खाऊन बघा, ट्राय करा, चांगला असतो. कारण की मी तर मला वाटतं सात आठ वर्ष झालं इथं आलो का हंड्रेड पर्सेंट त्याच्याकडे जाऊन एक तरी आमलेट खातोच खातो.
मला टाका.
आज तेजूनी पण ट्राय केला, तेजूला पण आवडला ना तेजू.
हो त्रुटी फुटी बी पण झालं.
आता आली तेजू खावाला फालुदा.
हाफ झालं हाफ बनव.
नुसता खावानाचा काय ती अध्यक्ष आहे ना, खाऊ तिथे जाऊ जाऊ तिथं खाऊ का त्याचा अध्यक्ष. खा मग काय तेवढा. ए पहिले तेजू माहितीये का नाही याच्यासाठी कधी तरसाचो आम्ही. हे भोंगट भोंगाव नव्हता भेटत गावाला.
ट्रेन जावाची आपली हा भोग.
ट्रेन ले टाइम आहे, ट्रेनला आपल्याला लय टाइम आहे, थांबायला लागेल बेकार भोंग. तुमचा आता परतीचा प्रवास परत एकदा पुन्हा एकदा चालू झालेला आहे. कंच्या ही विचार
इथं
परत चालू होता आम्ही उरणला.
गर्दीचं वाटलं
बेकार करते ना. फायनली प्रवास पूर्ण झालाय आमचा ट्रेनचा. काय मग तुझी कसा वाटला?
एकच नंबर.
भारी वाटला ना?
जाम भारी वाटलं, जाम भारी वाटलं सिरियसली.
कारण की पहिल्यांदाच आम्ही उजेलो आणि भरपूर दिवसांची.
हा
बारा तारखेला चालू झाली ती ट्रेन. आज तारीख आहे सतरा एकोण
एकोणीस सतरा काय जत्रा.
एकोणीस खतरा आहे खतरा. एकोणीस तारीख आहे आणि भरपूर पब्लिक असतं उरणची. आणि एकदाच येतं ना एकदाच जातं. वाटलं नव्हतं अरे पब्लिक असेल उरणची. हे बघा गेली.
हा, आठशे होती, आठशे होती, आठशे.
हा, हे बघ, चालली ट्रेन. चला मग नंतर भेटूया आपण. तर ब्लॉग इथंच एंड करायचा.
हा, तर आजचा व्लॉग इथंच एंड करतो.
चला
आपले व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, खूप सारे शेअर करा. तुमचा एक लाईक आम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी मोटिवेट करत असतो. सो नक्की लाईक करा, खूप जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर भेटूया उद्या फेस्टिवल
टाटा. उद्या रे परवा.
परवा ना.
हा,
तर आपला नेक्स्ट ब्लॉग असेल तो वर्सोवा festival.
Versova sea food Festival.
तर चला गायज, बाय बाय.